खर तर मला सकाळी साडे दहा वाजता मी निघणार होते हेलिपॅड कडे म्हणजे विमानतळावरूनच हेलिकॉप्टर चेक ऑफ होणार होतं व मला कळवण्यात आलं की जे हेलिकॉप्टर मी काल वापरत होते त्याच्यामध्ये काहीतरी बिघाड आहे म्हणजे कालही असं वाटलं थोडं जुनं हेलिकॉप्टर होतं ते आणि त्याच्यात काही बिघाडे आता मी काय बिघाडे टेक्निकल डिटेल्स मध्ये गेले नाही आणि मग त्यांनी मला सांगितलं की ते दुसरं हेलिकॉप्टर मला पाठवतात तर तेही हेलिकॉप्टर पाठवायला थोडा विलंब झालाय नाही तर मी बाय कार जाऊन पहिली सभा तरी केली असती तिकडच्याही लोकांशी मी बोलले सभा रद्द करणं शक्य नव्हतं लोक वाट बघायला तयार आहेत आणि खरंच आहे की आता ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहायला पाहिजे त्यांच्या सभा घेऊन त्यांना ऊर्जा दिली पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे मी चालले आता सभेला लेट झालाय दोन तास पण ठीक आहे लोक वाट बघायला तयार आहेत केलं नाही म्हणजे ठेवले म्हणण्याचा अर्थ असा आहे की माझी आई सतत लँड झाली का टेक ऑफ झाली का कारण शेवटी एवढी मोठी दुर्घटना जी झाली आहे ना त्याच्यामुळे सगळ्यांचे मन हादरलेले आहेत किंवा एक टेन्शन लोकांच्या मनामध्ये आहे असंख्य कार्यकर्ते मेसेज करत होते ताई विमान वापरू नका ताई हेलिकॉप्टर वापरू नका पण आता त्याला पर्याय नाहीये आम्हाला जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचायचं आहे तर कोणी काही काळजी करायचं कारण नाही मी हेलिकॉप्टर मध्ये बसायच्या आधीच त्यांनी क्लिअर केलं होतं की हेलिकॉप्टर मध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि बदलावं लागेल तर त्यामुळे काही काळजी करण्याचं तरी कारण नाही आणि काम तर चालतच राहणार चरेवेती चरेवेती आम्हाला काम करत राहावं लागेल हो दौरा रद्द नाही होणार काही झालं तरी दौरा ती का कदाचित शेवटचे दोन सभा रद्द होतील कारण अंतर खूप आहे मी पोचू नाही शकणार काय कार देखील मोठी घटना घडते त्यावेळेस काही लोक असं जीवन निर्माण होते लँड करत असताना काळजी वाटते भीती वाटते किंवा काही मनात काय असते आता काल मी त्यानंतर पहिल्यांदा आले तर सांगू का जेव्हापासून अजित अजित अजितदादांचा अपघात झालाय निधन झालाय तेव्हापासून मी क्षणोक्षणी हाच विचार करत असेल करते की त्या सर्वांवर जे विमानात होते त्या लोकांना त्यावेळी काय वाटत असेल त्यांनी किती भयानक ती भीती किंवा यातना किंवा ते भय अनुभव असेल माझा स्वभाव आहे तो जास्त त्या खोलात जाऊन विचार करत होते आमच्या घरात सर्वजण आम्ही खूप व्यतीत आहोत लहानापासून मोठ्यापर्यंत आणि मला वाटतं महाराष्ट्रात बऱ्याच लोकांच्या घरी हेच चित्र असेल अत्यंत वाईट वाटलेलं आहे लोकांना तर नवीन नवीन काही दिवस हे वाटणार आहे भाई सगळ्यांना की अरे बापरे काय भिका कारण जे माहितच नाही ते माहीत झालंय की असंही होऊ शकतं तर वाटणं साहजिक आहे पण आता त्याला पर्याय नाही कर्तव्य करावं लागतं मला याच काय उत्तर द्यावं खरंच का म्हणजे आय हॅव नो वर्ड्स टू इवन एक्सप्रेस तेवढ्या त्याशी विचारही मला करता लाडक्या अजित पवारांचं नाव द्यावांड मागणी तर मुख्यमंत्री नक्कीच याच्यामध्ये ते जे योग्य निर्णय घ्यायचा ते त्यांच्या पाठीशाने संजय राऊतांनी असं पण म्हणलं की अजित मुख्य मृत्यू हा रहस्यमय मृत्यू आहे आणि त्याची माहिती लोकांना मिळाली पाहिजे आता समजा त्यांनी असं म्हणले तर याच्यात मी काय म्हणायचं माझं काय याच्यात औचित्य बोलायचं मी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीच्या वर कॉमेंट करून मीडियाच्या लाईम मध्ये येते मी माझे मुद्दे घेऊन येते माझे मुद्दे मांडते मी दुसऱ्यांच्या मुद्द्यांवर बोलतच नाही हे वीस वर्ष तुम्हाला सवय असली पाहिजे थँक्यू